जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी PM Kusum solar योजनेअंतर्गत हे फॉर्म भरले आहेत आणि हे फॉर्म भरत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी त्याला पेमेंटचे ऑप्शन देखील आलेले आहेत, सेल्फ सर्व्हिस सुद्धा केलेले आहेत आणि त्याच्यानंतर जॉईंट सर्व्हे सुद्धा तिथं झालेले आहेत आणि पेमेंट करून सुद्धा शेतकरी बांधवांनी त्याच्यामध्ये आपला पंप सिलेक्शन हा केलेला नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्या आवडतीची कंपनी आपल्या त्या लिस्टमध्ये नाही आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी पेमेंट करून तसेच वाट बघत आहेत की आपल्या मनपसंतीची सोलर कंपनी त्याच्यामध्ये कधी येईल. याच्यामध्ये दोन कंपनीचा GK आणि शक्ती कंपनीचा कोटा दोन जिल्ह्यासाठी इथं उपलब्ध झालेला आहे आणि ते कोणते जिल्हे आहेत आणि ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी बांधवांनो, जी शक्ती कंपनी आहे त्याचे जे 7.5 HPचे जे पंप आहेत ते बीड आणि ज्याच्यामध्ये आणि संभाजीनगर याच्यामध्ये तुम्हाला 7.5 HPचे लिमिटेड पंप आलेले आहेत. जर तुम्हाला सिलेक्ट करायचे असेल तर तुम्ही ताबडतोब जाऊन सिलेक्ट करा, कारण खूप लिमिटेड त्याच्यामध्ये कम पंप आलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघता तोपर्यंत तुम्ही संपून सुद्धा जाऊ शकता, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ते निवडून घ्या. त्याच्यानंतर GK कंपनीचे 5 HPचे पंप लिमिटेडमध्ये आले आहेत, ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता. ज्या जिल्ह्यामध्ये मागणी कमी आहे त्या जिल्ह्याचे पंप वळून या जिल्ह्यामध्ये तिथं वळवण्यात आलेले आहेत. लिमिटेड पंप आले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन ते सिलेक्ट करू शकता. आणि अशाच माहितीसाठी किंवा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जर अशाच जर दुसऱ्या जिल्ह्याचा जर पंप कोटा जर आला तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर सोलर संबंधित जर तुम्हाला कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचे सुद्धा आपण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.